धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आता शेवटची लढाई सुरू करण्यात आली आहे. येत्या 9 सप्टेंबर पासून पंढरपूरमध्ये आंदोलन करण्यात येणार आहेत. धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करा या एकाच मागणीसाठी बहुजनांचे आराध्य दैवत मल्हारी मार्तंड खंडेराया जेजुरी येथे भंडारा उधळून पंढरपूरच्या दिशेने विठ्ठलाला साकडं घालण्यासाठी धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने पंढरपूरला येणार आहेत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवतीर्थावरती सकल धनगर समाजाच्या वतीने प्राणांतिक उपोषणाची सुरुवात केली जाणार आहे. याबाबत सोलापूर सकल धनगर समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. पंढरपूर ते बारामती यात्रा झाल्यानंतर बारामतीमध्ये धनगर बांधवांचे उपोषण सोडताना राज्याचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस व शिवसेनेचे सुभाषजी देसाई यांनी लिखित आश्वासन दिले होते. महायुतीचं सरकार आल्यावर पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो, परंतु यावरती कुठलीही कारवाई झालेली नाही. या अगोदरही अनेक सरकारने नेत्यांनी आश्वासने दिली, परंतु ती पाळली गेली नाहीत. धनगर समाजाच्या आरक्षणाचे हे पंढरपूरचे आंदोलन शेवटचे असेल. इथून पुढे या सरकारला झुकावंच लागेल. 1 सप्टेंबर रोजी जेजुरीतून यात्रेला सुरुवात होईल. राज्यातील प्रत्येक बहुतांश तालुक्यात ही यात्रा फिरून 9 तारखेला पंढरपूरच्या शिवतीर्थावरती निर्णायक आंदोलन होणार आहे, अशी माहिती चेतन नरोटे, अमोल कारंडे यांनी दिली.
धनगर समाजाने एक लास्ट हाक दिलेला आहे. जेजूरवरनं 1 तारखेला सर्व धनगर समाज समावेश होऊन तिथून चालत 9 तारखेपर्यंत पंढरपूरला हा समाज पोहोचणार आहे. समाजाच्या भावना गेल्या 10-15 वर्ष झालं तीव्र आहेत. 50 वर्ष झालं समाजाची मागणी आज काय समाजाकडे कोणी लक्ष दिलं नाही. त्यामुळे इथं सर्व पक्षी एकत्र येऊन समाजाचं हित बघणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र आलो आहे. 9 तारखेला राज्यव्यापी हे आंदोलन होणार आहे. हे आंदोलन समाजाच्या सगळ्यांना आम्ही विनंती करतोय की आपण सहभाग व्हा. आपल्या लेकरासाठी, आपल्या मुलासाठी, पुढच्या भवितव्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे.
एक महिन्यापासून महाराष्ट्रातील सर्व तमाम धनगर समाज बांधवांच्या वतीनं राज्यव्यापी बैठका चालू आहेत आणि त्या बैठकीच्या माध्यमातून असं एक सर्वानुमते ठराव पुढं आला की एक ठिकाणी आपण सर्व समाज बांधव एका ठिकाणी उपोषणाला बसलं पाहिजे आणि त्यातून गेल्या मागच्या आठवड्यात हा विषय झाला आणि त्यातून आज प्राथमिक स्वरूपात कलेक्टर माननीय सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि 9 तारखेपासून महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजाची तरणी बांड पोरं या पंढरपूरमध्ये उपोषणाला बसणार आहेत.
यावेळी चेतन नरोटे, शिवाजी बंडगर, माऊली हळणवर, प्राध्यापक सुभाष मस्के, अमोल कारंडे, अर्जुन सलगर, सुनील बंडगर, प्राध्यापक देवेंद्र मदने, बाळासाहेब वाघमोडे, निमिषा वाघमोडे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.